आज आपण चाइल्ड केअर हॉस्पिटलमध्ये आहोत. चाइल्ड केअर हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस तेजस्विनी ॲडमिट झाली तर तेजस्विनीला खूप दम लागत होता, तिला श्वास घेण्यासाठी खूप त्रास होता. ज्यावेळेस तेजस्विनी श्रीरामपूरवरून आली त्यावेळेस तिला 9 लिटर ऑक्सिजन सुरू होता. 9 लिटर ऑक्सिजनवर शरीरातली जी ऑक्सिजनची मात्रा आहे ती 88 दरम्यान राहत होती. त्यामुळे तिला आल्या आल्या आपण अतिदक्षता विभागात घेतलं, PICUमध्ये तिला ॲडमिट केलं. तिला CPAP जे व्हेंटिलेटरसारखं लहान मशीन असतं अशा मशीनवर कमीत कमी 4 ते 5 दिवस तिला आपण कृत्रिम मशीनद्वारे श्वास दिला. त्यानंतर तिला आजार जो होता तो बालदम्यासारखा वाटत होता आणि त्याचा अचानक हे उद्भवल्यामुळे तिला जास्त त्रास होत होता. हळूहळू त्याचे प्रमाण कमी होत गेले. सर्व स्टाफ आणि सिस्टर्स आणि डॉक्टरांच्या मदतीने अथक प्रयत्नातून तेजस्विनीचं दम लागणं खूप कमी झालं आणि आज आपण पाहतोय की तेजस्विनी मस्त हसतीये आणि आज तिला घरी जायचं आहे. तेजस्विनीचे वडील जे आहेत ते आपल्या भारतीय आर्मीमध्ये आहेत. चाइल्ड केअर हॉस्पिटलमधून आपण एक 8 दिवसापूर्वीच जे आपले पहलगाम हल्ल्यानंतर युद्धजन्य परिस्थिती उद्भवली त्यासाठी एक हॉस्पिटलकडून डेडिकेशन म्हणून आपण सर्व भारतीय आर्मीतले जे मुलांचे पालक आहेत त्यांच्यासाठी मुलांची ट्रीटमेंट आपण फ्री करत आहोत. तर इथे जो वैद्यकीय उपचार आहे चाइल्ड केअर हॉस्पिटलमध्ये तो पूर्णतः मोफत करण्यात आलेला आहे आणि याची सर्व आपले जे आर्मीतली लोकं आहेत, मुलांचे जे पालक आहेत त्यांनी नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त पेशंटला आमच्याकडून हॉस्पिटलकडून सेवा करण्याची संधी द्यावी असे मी आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. तर आपण तेजस्विनीच्या आईकडूनच थोडक्यात माहिती घेऊया की तेजस्विनीची कंडिशन कशी होती.
म्हणजे हिला श्वास घ्यायला खूप त्रास होत होता. आम्हाला श्रीरामपूरवरून इथं पाठवलं. सरांनी त्यांनी चांगल्या प्रकारे तिची काळजी घेतली. स्टाफने पण व्यवस्थित म्हणजे सगळी काळजी घेतली तिची. आज ती व्यवस्थित आहे, तिला काहीच त्रास नाही होते. आली तेव्हा ना तिला श्वास घ्यायला ना त्रास होत होता भरपूर. आज ती एकदम ओके आहे. तिचे पप्पा आर्मीमध्ये असल्यामुळे ना ह्या सर आणि मॅडमनी यांनी ना कोणतेही चार्ज घेतलेला नाही या हॉस्पिटलचा, फ्रीमध्ये केलेलं आहे सगळं इलाज. त्यामुळे त्यांचे thank you ma'am, thank you sir.